एटीएम सेंटरचा सुरक्षा रक्षक असल्याचं सांगत वांगणीतील एका आजीला तब्बल 40,000 रुपयांचा गंडा घालण्यात आलाय. या प्रकरणी badlapur ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आल्यानंतर पोलिसांनी शिताफीनं तपास करून दोघांपैकी एका चोरट्याच्या मुसक्या आवळल्या आहेत. 30 एप्रिल रोजी संध्याकाळी 7 वाजता वांगणीमध्ये राहणाऱ्या पल्लवी पावसकर या आजी एका बँकेच्या एटीएममध्ये पैसे काढण्यासाठी आल्या होत्या. याचवेळी दोन अनोळखी इसमांनी त्यांना एटीएमचे वॉचमन असल्याचं सांगत मी तुम्हाला पैसे काढण्यास मदत करतो असं सांगून त्यांच्याकडून त्यांचं एटीएम कार्ड आणि पिन घेतला. त्यानंतर एटीएम कार्डची अदलाबदल करून त्यांना बनावट एटीएम कार्ड दिलं आणि त्यांच्या खात्यातून तब्बल 40,000 रुपये काढून घेतले. अखेर पोलिसांनी या चोरट्याचा शोध घेऊन त्याच्या मुसक्या आवळल्या आहेत. दिनेश सुरडकर असं या भामट्याचं नाव असून तो उल्हासनगरला राहणारा आहे. तो सराईत चोरटा असल्याची माहिती पोलिसांनी दिली असून त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आल्याची माहिती प्रभारी पोलीस अधिकारी गोविंद पाटील यांनी दिली आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.